नमस्कार, मी साईराज मोहन घाटपांडे, श्री नवलमल फिरोदिया विधी महाविद्यालयाचा विद्यार्थी. विषय मांडतोय माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. नेवाशासारख्या एका खेड्यातही ब्रह्मविद्येचा सुकाळ उदेला होता. प्रत्यक्ष सरस्वतीच एका लहान मुलाशी काव्य कल्पनाचा सारीपाठ खेळत होती. अशा या लहान मुलाचं नाव ज्ञानेश्वर. अभिनव वांगविलासाचे फासे पैजा लाव लावणी फेकत होते आणि फेकता फेकता आवेशाने गरजत होते. साहित्य सोनियाच्या खाणी, उघडवी देशियाच्या अक्षोणी, विवेक वेलीची लावणी हो देईचंगी. आणि प्रतिभेचा प्रत्येक दान पडत होता तो ज्ञानेशांनाच. शके बाराशे बारोत्तरी गोदावरीच्या दक्षिण कुली श्री महालयच्या क्षेत्री नेवासे येथे ज्ञानेश्वरांपुढे बसलेली महाराष्ट्र मंडळी तल्लीन झाली होती. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतून दिलेला संदेश हा संस्कृत भाषेतून होता, पण तो तुमच्या आमच्या सारख्यांना समजत नव्हता. ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेच्या तिजोरीत अडकून पडलेले मौल्यवान धन मराठीच्या ज्ञानेश्वरी रूपी किल्लीने उघडून लोकांपुढे उधळले आणि म्हणाले, लुटा. जीवनाचं तत्वज्ञान त्यांनी मराठीतून सांगितलं. त्यांनी आणि इतर संतांनी देवाला मराठीतून हाक मारली, देवावर मराठीतून प्रेम केले, देवाशी भांडले तेही मराठीतूनच, देवाला शिव्या दिल्या त्याही अस्सल मराठीतूनच. त्यामुळं सर्वांना खात्री पडली की देवाला भाषेचं बंधन नाही. हृदयाची भाषा देवाला चटकन समजते आणि ही हृदयाची भाषा म्हणजेच आपली मराठी भाषा. संत एकनाथांनी तर त्या काळच्या उच्चभ्रू समाजाला जाब विचारून म्हटलं होतं की संस्कृत वाणी देवे केली आणि प्राकृत काय चोरी केली. आणि याच प्राकृतातून म्हणजेच मराठीतून त्यांनी वाघ्या मुरळीची, वासुदेवाची, रोडग्याची गाणी गाऊन शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र जागर केला. दासोपंत तर त्याही पुढे जाऊन म्हणतात की संस्कृतमधून मातीच्या भांड्याला घड हा केवळ एकच शब्द आहे, परंतु मराठीतून मडकं, बोळकं, रांजण असे छप्पन्न शब्द आहेत. त्यामुळे तुमच्या संस्कृतची मिजास समास सांगू नका. गेल्या दीडशे वर्षात महाराष्ट्राचे सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन ज्या ज्या विविध आणि अभिजात वाङ्मयानं समर्थ आणि समृद्ध झाले, त्याच्या नवनीताचा मधुर आस्वाद केवळ या मराठी भाषेतूनच मिळेल. मग आपल्या या मराठी भाषेला अनुष्ठान म्हणजे पाया लाभला आहे तो या साधू संतांच्या आशीर्वादाचा, अध्यात्माचा. आणि हाच संदेश.
पंजाबमध्ये घुमान येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक श्री सदानंद मोरे यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने दिले. विवेक सिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ लिहिला गेला. परंतु त्यानंतर मराठी भाषेवर उर्दू भाषेचे सुद्धा आक्रमण झाले. परंतु तेव्हा सुद्धा एकनाथांनीच आपल्या मराठी भाषेसाठी दुहेरी सामना केला. भागवत, रामायण, रुक्मिणी स्वयंवर अशी प्रचंड ग्रंथरचना करून त्यांनी मराठीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. तुकारामांनी आपल्या ओवीने, वाणीने, लेखणीने समाजाचे रक्षण केले. मग त्यानंतरच्या काळात आख्यान कवी निर्माण झाले. वामन, श्रीधर, मोरोपंत आपल्या सर्वांना ठाऊक असलेली मराठीतील प्रसिद्ध नावे. यांनी रामायण, महाभारत यातील राम, कृष्ण, हरिश्चंद्र यांच्या कथा मराठीत आणून मराठी महापुरुषांचा आदर्श मराठी मनांपुढे ठेवून त्यांना वेगवेगळ्या प्रेरणा दिल्या. मग स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक वृत्तपत्र सुरू केली करण्यात आली. अठराशे बत्तीस साली बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण वृत्तपत्रे सुरू केली. लोकहितवादींनी शतपत्रे लिहिली. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला याचे मराठीतून समाज परिवर्तन केले. टिळक, आगरकर, सावरकर, आंबेडकर यांनी देखील मराठीतूनच समाज परिवर्तन केले. एकोणीसशे पस्तीस साली लॉर्ड मॅकॅलोने जेव्हा भारतात शिक्षण आणलं तेव्हा तो असं म्हटला होता की जोपर्यंत आम्ही इंग्रज या भारतीयांची प्रादेशिक भाषा आणि अस्मिता बदलत नाही तोपर्यंत आम्ही इंग्रज या भारतीयांवरती राज्य करू शकत नाही. आज मागे वळून पाहताना मात्र आपण खरोखरच ह्या मेकेलोच्या स्थितीमध्ये गुलाम झालेले जाणवतो. खरं तर महाराष्ट्राची प्रादेशिक भाषा मराठी असताना सुद्धा देखील आज मात्र इंग्रजी शाळांचं पेव फुटलेलं दिसतं. खरं तर आईच्या कडेवर बसून चांदोबा बघत खाल्लेला दूध भात किंवा चिव काऊ हेच लहान मुलांना लहान वयात आनंद देतात. या भौगोलिक परिस्थितीची जाण लहान मुलांना फक्त आणि फक्त मायबोलीतूनच होते. मग मराठीत पंचतंत्र, इसापनीती हेच लहान मुलांना लहान वयात आनंद देतात. परंतु या तुलनेत इंग्रजी साहित्य मर्यादित आहे. इंग्रजी साहित्यामध्ये दाखवल्या जाणाऱ्या घरांच्या खिडकीमधून निघालेला धूर किंवा घोडागाडीवर हॅट घालून बसलेला माणूस हा आजूबाजूला कुठेच दिसत नाही. त्या उलट किलबिल करणारे पक्षी, झुळझुळ करणारे झरे, पानोपाणी बहरणारी फुले हीच आपुलकीची वाटतात. मग या सगळ्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मराठी माणूस म्हणून सुद्धा आपली एक नैतिक जबाबदारी आहे की आपण मराठी भाषेचा तितकाच प्रचार आणि प्रसार सुद्धा करण्यात आपण कुठेतरी कमी पडतो आहे का, हा विचार प्रत्येकानं केला पाहिजे. मग फ्रान्सिस फुकुयामा या लेखकाचं आयडेंटिटी क्रायसिस नावाचं पुस्तक मध्यंतरी फार प्रसिद्ध झालं. त्यात तो असं म्हणतो की जगण्यात हिरवून बसलेल्या काही व्यक्ती आहेत की ज्यांना आपण नक्की कोण आहोत, काय आहोत, आपल्या जगण्याचं कारण काय याचीच ओळख पटत नसल्यामुळे या गोष्टी त्यांना अगदी क्षुल्लक वाटतात. मग ही ओळख पटवून देण्यासाठी मला असं वाटतं क्षुल्लक वाटतात. मग ही ओळख पटवून देण्यासाठी मला असं वाटतं की तो समाज तितकाच कारणीभूत असतो. मग या समाजाप्रती आपण सुद्धा माणसांपर्यंत याच मराठी भाषेचा गोडवा सुद्धा आपण तितक्याच प्रमाणात पोहोचवता आला पाहिजे. म्हणूनच मराठी भाषेचा अतिप्रेमाचा क्रम आपण जो म्हणतो तोच अतिप्रेमाचा क्रम आपण समाज म्हणून सुद्धा आपण स्वीकारला पाहिजे आणि तो इतर समाजापर्यंत, युवकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवता आला पाहिजे.
तरच मराठी भाषेचा जो गोडवा आहे तो अजूनही तितक्याच प्रमाणात वाढता सुद्धा येईल. म्हणून शेवटी काय तर फक्त इतकंच म्हणेन, जैसी पुष्पामाशी मोगरी की परिमळामाशी कस्तुरी, जैसी पुष्पामाशी मोगरी की परिमळामाशी कस्तुरी, तैसी भाषा माशी साजरी मराठीया, तैसी भाषा माझी साजरी मराठीया. मनःपूर्वक धन्यवाद.